सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले, रावांचे नाव घेऊन मी सौभाग्यवती झाले. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. कन्या होते माहेरी, सून म्हणून आले सासरी. कन्या होते माहेरी, सून म्हणून आले सासरी. पती मिळाले भाग्यवान, ठरले मी खरी भाग्यवती. प्रेमळ माहेर सोडताना पाऊल झाले कष्टी, टिंबटिंबच्या जीवनात होवो आता सुखाची वृष्टी. टिंबटिंबची लेक झाली टिंबटिंबची सून, टिंबटिंबचं नाव घेते गृहप्रवेश करून. शुभ वेळ शुभ दिनी आली आमची वरात, रावांचे नाव घेते टाकून पहिले पाऊल घरात. माहेरच्या परिसरात वेचले मी ज्ञानकण, माहेरच्या परिसरात वेचले मी ज्ञानकण, रावांचे नाव घेते लक्षात असू द्या सर्वजण. माहेरचे संस्कार अन सासरचे माहेरचे संस्कार अन सासरचे वातावरण, माहेरचे संस्कार अन सासरचे वातावरण, रावांच्या संसाराचे करीन मी नंदनवन, टिंबटिंबच्या संसाराचे करीन मी नंदनवन. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.